सामायिक बांधावरून ट्रॅक्टर नेला म्हणून एका कुटुंबाला सात जणांनी मारहाण केली. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील पाची महादेव वस्ती येथे तीन ऑगस्ट रोजी घडली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाधर बबन कोकाटे, राहणार पाची महादेव वस्ती, वांबोरी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, त्यांची वांबोरी येथे शेत गट नंबर एक एकोणसत्तरमध्ये शेतजमीन असून त्या शेत त्या शेतात जाण्यासाठी सामायिक रस्ता आहे. त्या सामायिक रस्त्यावरून त्यांचं व चुलत भाऊ शरद विष्णू कोकाटे यांच्याशी नेहमी वाद होते. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सामायिक रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतात नातेवाईकांच्या ट्रॅक्टरनं मशागत केली. त्यावेळी कुटुंबातील सदस्य शेतातच काम करीत होते. शेतातील मशागत झाल्यानंतर ट्रॅक्टर शेतातील सामायिक रस्त्यानं परत जात असताना भाऊसाहेब कोकाटे, विष्णू कोकाटे, राजश्री कोकाटे, सोहम कोकाटे, रोहन कोकाटे, शोभा कोकाटे, शरद कोकाटे हे लोखंडी पाईप, कोयता, लाकडी दांडे घेऊन ट्रॅक्टरच्या जवळ आले व ट्रॅक्टर चालकाला शिवीगाळ करू लागले. त्यावेळी शेतातील काम उरकून गंगाधर कोकाटे यांचा भाऊ नवनाथ हा सामायिक रस्त्यानं दुचाकीवरून गायांसाठी चारा घेऊन जात असताना तेथे शरद कोकाटे हा नवनाथ यास म्हणाला, तू ट्रॅक्टर या रस्त्याने नेलाच कसा, असे म्हणाला. त्यावेळी रघुनाथ म्हणाला त्यावेळी नवनाथ म्हणाला, या रस्त्याचा निकाल आमच्या बाजूने लागलेला आहे, असं म्हणाला. तर राग आल्यानं शरद कोकाटे याने त्यास शिवीगाळ करून हातातील लोखंडी पाईपनं नवनाथच्या खांद्यावर मारलं व रोहन कोकाटे याने त्याच्या हातातील कोयत्यानं नवनाथ याच्या डोक्यात मारलं. त्यावेळी नवनाथ हा खाली पडला असता भाऊसाहेब कोकाटे, विष्णू कोकाटे यांनी त्यांच्या हातातील लाकडी दांडक्यानं पाठीवर व खांद्यावर मारलं. तसेच राजश्री कोकाटे व शोभा कोकाटे यांनी लाथाबुक्क्यांनं मारहाण केली. त्यावेळी गंगाधर कोकाटे पत्नी प्राजक्ता, भावजाई निकिता हे सोडवासोडव करण्यासाठी गेलं असता शरद कोकाटे यानं त्याच्या हातातील पाईपनं व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. गंगाधर बबन कोकाटे, राहणार पाची महादेव वस्ती, वांबोरी यांच्या फिर्यादीवरून आरोपी भाऊसाहेब विष्णू कोकाटे, विष्णू मोहन कोकाटे, राजश्री भाऊसाहेब कोकाटे, सोहम भाऊसाहेब कोकाटे, रोहन भाऊसाहेब कोकाटे, शोभा शरद कोकाटे, शरद विष्णू कोकाटे, सर्व राहणार पाची महादेव वस्ती, वांबोरी, तालुका राहुरी अशा सात जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.